नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खूप जणांना प्रश्न पडतो, मी सावळी आहे, माझ्यावर कोणते रंग चांगले दिसतील? आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण सावळा रंग म्हणजे विकनेस नाही, तो रंग सगळ्यात रॉयल स्किन टोन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी ब्रायडल कलर्स पण सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गैरसमज तोडूया. सावळ्या रंगावर फक्त डार्क रंगच चांगले दिसतात असं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. साडी, ड्रेस, ब्लाऊज आणि दागिने सावळ्या रंगावर कसे आणि कोणते निवडले तर जास्त सुंदर दिसतात. आपल्याकडे एक मोठा गैरसमज आहे की फक्त गोऱ्या रंगावरच सगळे रंग चांगले दिसतात, पण खरं सांगायचं तर सावळ्या रंगावर योग्य रंग निवडला ना तर सौंदर्य अजून खुलून दिसतं. महत्त्व फक्त रंगाचं नसून रंग आणि त्वचेतील फरकाचं आहे. आपल्या त्वचेचे मुख्य तीन प्रकार असतात, उबदार, थंड आणि मध्यम. सावळ्या रंगामध्ये उबदार रंगछटा जास्त असते, म्हणजे सोनेरी, पिवळसर आणि तांबूस रंग सावळ्या त्वचेवर जास्त खुलतात. आता मी तुम्हाला असे रंग सांगणार आहे जे सावळ्या त्वचेवर खूप उठून दिसतात. तर सगळ्यात पहिला रंग म्हणजे जांभळा, दुसरा गडद हिरवा, तिसरा मरून, चौथा मोहरी पिवळा आणि पाचवा मोरपंखी निळा. आता प्रत्येक रंग थोडक्यात समजून घेऊया. जांभळा रंग सावळ्या त्वचेवर फारच राजेशाही दिसतो. हा रंग लग्न, रिसेप्शन किंवा सणांसाठी उत्तम आहे. जांभळ्या साडीवर गोल्डचे दागिने खूप सुंदर दिसतात. जांभळा आणि सोनेरी हे कॉम्बिनेशन बेस्ट आहे. आता बघूया गडद हिरवा. गडद हिरवा हा रंग खूपच सोज्वळ आणि उठावदार असतो. हा रंग पूजेसाठी किंवा लग्न समारंभासाठी परफेक्ट आहे. हिरव्या साडीवर गोल्ड किंवा ऑक्सिडाइज दागिने छान दिसतात. ब्लाऊज गुलाबी किंवा मरून रंगाचा घेतला तर साडी अजून खुलून दिसते. चला आता जाणून घेऊया मरून रंगाबद्दल. मरून रंग आत्मविश्वास दाखवतो. सावळ्या रंगावर मरून खूपच खुलून दिसतो. मरून साडी किंवा ड्रेस नाईट फंक्शनसाठी, पार्टीसाठी परफेक्ट वाटतो. या रंगावर तुम्ही साडी किंवा ड्रेस घातला तर लाईट मेकअप करा, खूप सुंदर आणि नॅचरल दिसाल. आता जाणून घेऊया मोहरी पिवळ्या रंगाबद्दल. मोहरी पिवळा रंग सावळ्या त्वचेवर हा रंग खूप फ्रेशनेस आणतो. हा रंग हळदी फंक्शन किंवा साध्या साध्या कार्यक्रमांसाठी परफेक्ट आहे. या रंगावर जड दागिन्यांपेक्षा हलके दागिने वेअर करा, जास्त शोभून दिसाल. आता बघूया मोरपंखी निळा रंग. मोरपंखी निळा रंग हा सावळ्या त्वचेवर चमक आणतो. हा रंग नाईट फंक्शनमध्ये खूप सुंदर दिसतो. चांदीचे दागिने या रंगावर खूप छान दिसतात. तर आता बघूया सावळ्या स्किन टोनवर कोणते रंग टाळावेत.
खूप फिकट रंग कधीकधी निस्तेज दिसू शकतात, पण हे रंग टाळण्यापेक्षा त्यात डार्क ब्लाऊज किंवा दागिने वापरले तर तेही छान दिसू शकतात. चला, नवरीसाठी खास रंग कोणते ते बघूयात. नवरीसाठी सावळ्या रंगावर हे रंग खूपच सुंदर दिसतात. जांभळी Paithani, गडद हिरवी साडी, मरून रंगाची साडी या रंगासोबत तुम्ही टेम्पल ज्वेलरी घालू शकता. तुम्ही खूपच सुंदर दिसाल. सावळ्या रंगाला अजिबात कमी समजू नका. सावळा रंग कमी नाही, तो वेगळा आहे आणि खास आहे. योग्य रंग निवडला तर सौंदर्य नक्कीच वाढते. तुमचा फेवरेट कलर कोणता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा फॅशन कंटेंट हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.